नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता आज आपण या खोडवा ऊसामध्ये खत टाकणार आहेत. तर खत बघू शकता आपण, हे डी ए पी दोन पोते, युरिया दोन पोते आणि पोटॅश एक पोतं असं हे मिश्रण आपण एकरी केलेले, एकरी पाच पोते टाकायला लागलो. तर तुम्हाला दाखवतो मी बाबा कशा पद्धतीने आपण खत टाकणार. तर तुम्ही बघू शकता हे पाचट, आपण पाचट ही पाचटीचं आपण कसल्याही पद्धतीचं काहीच केलेलं नाही. पाचट जशाच तशी ऊसामध्ये ठेवलेली. ही जर पाचट बघितली तर आपण पाचट कुट्टी पण केलेली नाही आणि ऊसावरली कमी पण केलेली नाही. पण तुम्हाला दिसत असेल ऊस चांगल्या पद्धतीने फुटायला लागले. त्याला ऊस जाऊन पंधरा दिवस झालेले. आणखी हे पहिलंच पाणी आहे आणि पहिल्याच पाण्याला आपण डोस देणं चालू आहे. तर तुम्हाला शेतकरी मित्रांनो हे जर बघितलं आपण तर शेतकरी मित्रांनो आपण यामध्ये स्टॉप करतो आपल्याला. तर शेतकरी मित्रांनो आपण बघू शकता हा पाचट आहे. पाचटीच्या वरती आपण अशा पद्धतीने डायरेक्ट खत टाकणार आहे. तर तुम्ही म्हणाल पाचटीमुळं खाली जाणार नाही, पण आपण चालल्याच्या नंतर जो खत आहे तो खाली जातोय आणि पाणी दिल्याच्या नंतर काही खाली जातोय. त्यामुळं हा खत पूर्णतः खाली जाऊन जमिनीमध्ये विरघळतोय. तर हा यामुळं काय होईल, आपली जी पाचट आहे ही पाचट लवकरात लवकर कुजल. ह्या ह्या पाचटीवर खत पडल्यामुळं लवकर कुजल. जर आपल्याला जर जास्त खत जर राहायला वाटला तर आपण यावर स्प्रिंकलरच्या सहाय्याने पाणी जर दिलं तर पूर्णतः आपला खत जमिनीमध्ये जाईल आणि पाचटीवर विघटन होईल. त्यामुळं लवकरात लवकर पाचट पण कुजल. त्यामुळं आपण हे अशा पद्धतीने जशाच तशी पाचट ठेवलेली आहे, जेणेकरून आपल्या पिकामध्ये या ऊसामध्ये आपल्याला जास्त मेहनत करायची नाही, कारण की यामध्ये गवत पण उगणार नाही आणि आपलं फक्त हे क्षेत्र पाण्या चारीच्या पाण्यावर भिजतंय. त्यामुळं चारीचं पाणी कधी लवकर तर कधी लांबणी खाली येतंय आणि हलकं क्षेत्र असल्यामुळं उन्हाळ्यामध्ये याला पाणी टंचाई भरपूर होते. त्यामुळं आपण ही पाचट जशाच तशी ठेवलेली आहे, जेणेकरून आपल्याला पाण्याचा जरी ताण पडला तरी बी ह्या पिकाला पाण्याची कमतरता भासू नये, ओलावा टिकून राहावा म्हणून ही पाचट ठेवलेली आणि आपण त्या पद्धतीने याचं नियोजन करायला लागलेलो. तर पुढील आणखी मी तुम्हाला जसजसे आपण यामध्ये मेहनत करू, जसं जसा बदल करू त्या त्याप्रमाणे तुम्हाला व्हिडिओ काढून तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर बघू शकता. पण सध्या तरी आपण ह्या पद्धतीने खताचं नियोजन केलेलं आहे आणि तशा तशा पद्धतीने आपण नियोजन केलेलं आहे. तर हे आपण सध्याचा हा पहिला डोस आपला ऊसाला टाकलेला आहे आणि सध्या पाणी दिलेलं आहे, कॅनलला पाणी आलं होतं त्यामुळे आपण सध्या पाणी दिलेलं आहे. तर हे चांगल्या प्रकारे आपलं हे नियोजन चालू आहे. तर तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आम्हाला आणि यामध्ये काय बदल करायचा असेल तोही कमेंटमध्ये सांगा. आपल्याला काय वाटतं यामध्ये मत आपलं मांडा. धन्यवाद.